नमस्कार, मी प्रफुल्ल कुलकर्णी, अॅडव्होकेट आहे, हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. आता आज एक आपण अगदी सोपं पण एक सर्वांसाठी उपयुक्त अशी रेषा म्हणू किंवा रेषांचा समूह म्हणून तो पाहणार आहोत. काही काही व्यक्ती किंवा काही काही मुलं, काही काही आपल्याला समाजात असे दिसतात की ते एकलकोंडे असतात, त्यांना कोणी मित्र नसतो, आयसोलेटेड राहतात. आणि हल्ली तर मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलांचं एकटं राहण्याचं फार प्रमाण मोठं आहे. त्यांचे मित्रसुद्धा खूप छो- कमी आहेत. ऑफिसेसमध्ये आपण जर पाहतो की त्यांचे सुद्धा ऑफिस व्यतिरिक्त मित्र किंवा त्यांचं सोशल जे काही एकत्रित येणं ते सुद्धा खूप कमी झालेलं आहे. पण काही काही लोक खूप सोशल असतात, काही काही लोक एकलकोंडे असतात, त्यांना मित्र कमी असतात. त्यांना मित्र आवडत नाही असं नाही, पण ते आयसोलेटेड राहतात, त्यांची ती मानसिकताच असते. पण एकलकोंडे राहणारे, कमी मित्र असणारे, सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये कमी राहणारे, ह्या सर्वांची जे काही हातावरची जी आहेत त्या हातावर ह्या शतमित्र रेषा, ह्या मित्ररेषा तुमच्या हातावर असतात. आश्चर्य वाटलं असेल, कारण की हस्तसामुद्रिक शास्त्र एवढं महा महान आहे की हातावरच्या मित्ररेषा सुद्धा सांगतं, हातावरच्या शत्रू रेषा सुद्धा सांगतं. तर ह्या ज्या काही मित्ररेषा आहेत, तर ह्या आपली जी बोट आहेत त्या बोटांच्या तिसऱ्या पेरावर, म्हणजे चारही बोटांच्या खाली तिसऱ्या पेरावर ज्या उभ्या रेषा असतात, तिसऱ्या पेरावर ज्या उभ्या रेषा असतात त्या मित्ररेषा आहेत. म्हणजे कदाचित तुम्हाला सरप्राईज होईल की जेवढ्या जास्त रेषा तेवढे मित्र जास्त, जेवढ्या कमी रेषा तेवढे तुमचे मित्र कमी. मग तुम्हाला हे सर्व पाहताना आपला हात पाहिला की आपल्याला लक्षात येतं की अरे आपल्याला किती मित्र आहेत, आपल्या आपल्याला किती मित्र नाही आहेत. हम्म आता एक नंतरचा एक तो अभ्यासाचा भाग आहे की अभ्यासाचा हस्तसामुद्रिक शास्त्राच्या दृष्टीने अभ्यासाचा असा भाग आहे की हा हे गुरुचं बोट आहे, हे शनीचं बोट आहे, हे रवीचं बोट आहे आणि हे बुधाचं बोट आहे. आता ह्या चार बोटांच्या याच्यावरच्या खालच्या रेषांचं सुद्धा वेगळं वेगळं ह्या ग्रहांच्या कारकत्वानुसार वैशिष्ट्य आहे.
आता गुरुच्या बोटाखाली तिसऱ्या पेरावर जर उभ्या रेषा भरपूर असतील तर तुम्हाला आध्यात्मिक क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातले खूप मित्र परिवार मोठा असतो आणि तुम्ही सुद्धा धार्मिकतेमध्ये पुढे असता की तुम्हाला धार्मिकतेची आवड असते, अध्यात्माची आवड असते. आता मधलं जे आहे ते मधलं आहे शनीचं बोट, ज्याला शनी म्हटलं जातं. आता शनीच्या बोटामध्ये जरी तुम्ही पाहिलं तर त्याच्या खालच्या सुद्धा रेषा ज्या आहेत त्याच्या खालच्या तिसऱ्या पेऱ्यावरच्या रेषा सुद्धा ह्या मित्र रेषा आहेत. पण ह्या मित्र शनीच्या आधिपत्याखाली, मग आता शनीच्या आधिपत्याखाली काय आहे की संशोधन, चिकाटी, गणितज्ञ, काम करणारे, म्हणजे एक चिकाटीने काम करणारे ही सर्व मंडळी एकत्र येतात. संशोधन करणारी मंडळी एकत्र येतात. संशोधन मंडळी करणारी मंडळी एकलकोंडी असतात, परंतु तरीही त्याच्यातले जी काही त्या त्या क्षेत्रातली मंडळी आहे ती एकत्र येतात. आता हा झाला शनीचा भाग. आता तिसरं बोट जे आहे ते ते रवीचं बोट आहे. आता रवी रवीचं जे बोट आहे तर ते कलागुणांचं आहे, कलाच्या गुणाचं कारकत्वाचं आहे, मान सन्मानाचं आहे, मोठेपणाचं आहे. म्हणजे आता तुम्हाला ह्या रवीच्या बोटाखाली जेवढ्या उभ्या रेषा असतील तर त्या तुम्हाला कला क्षेत्रातली लोक तुमची जास्तीत जास्त मित्र असतील. म्हणजे बघा, तुम्हाला प्रत्येक ग्रहाच्या कारकत्वानुसार त्या त्या क्षेत्रातली जी काही आपली मित्रपरिवार आहे तो तो मित्रपरिवार आपल्याला त्याच्यावर मोठा असतो. मग आता दुसरं कसं, ह्या रेषा भरपूर असताना आपण त्यांच्या कंपूत राहिलो की आपल्याला असं वाटतं आपण पण मोठं व्हावं, कारण की मान सन्मान मिळतो. रवीचं बोट जे आहे ते मान सन्मान देतं, कला देतं, कला गुण देतं. मग हे जे काही आहे, जे रसिक जे लोक असतात ते रसिक लोक एकत्र येतात. मग रसिक लोकांच्या एकत्र राहणं, गाणं येत नसेल तरी गाणं ऐकणं, चित्रकला येत नसेल तरी तिचं ते चित्र कसं चांगलं आहे त्याचं तुम्हाला मनापासून ते आवडणं, हे सुद्धा ते एक रसिकतेचंच एक गुण आहे. आणि ही संपूर्ण रसिकता जी आहे ती कलागुणांची, याच्यासाठीची ही सर्व मित्रमंडळी तुमच्याकडे असते. आता चौथ्या बोटाकडे जर गेलो तर चौथं बोट जे आहे तर ते बुधाचं बोट आहे. बुध बुध म्हणजे व्यापार, बुध म्हणजे व्यवसाय, बुध म्हणजे चलाखी, बुध म्हणजे हुशारी. मग आता याच्यावर जर भरपूर उभ्या रेषा असतील तर त्या त्या क्षेत्रातले तुम्हाला व्यापारी मंडळी तुमच्याकडं, व्यवसायातली मंडळी तुमच्याकडं, हुशार मंडळी संपूर्ण एकत्र, वक्तृत्व ज्यांची चांगली ती सर्व एकत्र, म्हणजे याच्यात सुद्धा कला गुणांसहित व्यापारी मंडळींचं हे सुद्धा हे क्षेत्राच्या उभ्या जर रेषा असतील तर ह्या आपल्याला उभ्या रेषा पाहायला मिळतात. पहा, जो माणूस व्यापारी आहे, जो माणूस समाजामध्ये मिसळतो त्याच्या हातावरच्या तर ह्या हे जे करंगळीचं बोट आहे ज्याला बुधाचं बोट म्हणतात, त्याच्या हातावरच्या रेषा तुम्हाला निश्चितच जास्त पाहायला मिळते. आता हे झालं उभ्या रेषाचं. आता ह्याच तिसऱ्या पेरावर ह्या उभ्या रेषांच्या सोबत जर आडव्या रेषा असतील, ह्या उभ्या रेषांच्या सोबतच काही आडव्या रेषा आलेल्या असतील तर ते तुमचे शत्रू असतात किंवा तुमचे जे मित्र आहेत ते तुम्हाला तुमच्या तुमच्या एका याच्यामध्ये कार्यामध्ये खोडा घालणारे, तुम्हाला पाण्यात पाहणारे असतात. म्हणजे ह्या तिसऱ्या उभ्या रेषा जेवढ्या आहेत त्याच्यावर जर आडव्या रेषा दोन तीन जर तुम्हाला पाहायला मिळाल्या तर तुमच्या लक्षात येतील की एवढा एवढा आपला मित्रसंच आहे, या मित्रसंचापैकी दोघं तिघं जे आहेत ते विघ्न आणणारे आहेत, आपल्याला मोठं होऊ देणारे नाहीत. तर ह्या ज्या उभ्या आणि आडव्या रेषा आहेत त्याचं आजच्या पुरतं मी हस्तसामुद्रिक दृष्ट्या जे काही विवेचन आहे ते संपवतो. आणि हा अजून एक सांगायची गोष्ट राहिली की एक शत्रुरेषा अजून एक पाहायला मिळते. आता या हातावर पहा की एक खालच्या दोन आडव्या रेषा आहेत आणि करंगळीच्या खाली या दोन आडव्या रेषाच्या मध्ये बाहेरून येणाऱ्या रेषा आहेत. चित्र पहा, आतापर्यंतची मी तुम्हाला सर्व चित्र दाखवलेलीच आहेत. पहा, ग्रहांची सुद्धा चित्र दाखवली. आता मी स्पेसिफिक तुम्हाला असं म्हटलेलं नाही यावेळेस की चित्र पहा म्हणून, कारण की मी प्रत्येक वेळेस बोलताना त्या त्या संदर्भातली चित्र ही तुम्हाला दाखवत जाणार आहे आणि दाखवलीच आहे. तर ही जी आहे ह्या दोन रेषा आहेत आडव्या, ह्या रेषांच्या मध्ये बाहेरून येणारी जेवढ्या रेषा असतील एक दोन तीन, त्याच्यातली जी काही जास्त जाड आणि ठळक रेषा असेल, गडद रेषा असेल, तो सर्वात मोठा शत्रू. आणि ज्या काही छोट्या रेषा असतील, बारीक पातळ रेषा असतील तर ते कमजोर शत्रू, पण ते शत्रुस्थानीच धरले जातात. चला तर आजच्या पुरती ही किमया, हस्तरेषांची किमया संपूयात. पुढच्या वेळेस एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येऊ. नमस्कार.